नमस्कार मंडळी, आज आपण अगदी सोप्या पद्धतीने उपवासाची इडली तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला फक्त दोनच गोष्टींची गरज आहे, वरई आणि साबुदाणा, जो आपण नेहमी उपवासाला खातो. आता पहिल्यांदा मला तुम्हाला नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत. नॉर्मल इडली तयार करताना म्हणजे तांदळाची इडली तयार करताना आपण जसं प्रमाण घेतो तसंच आपल्याला उपवासाची इडली तयार करताना घ्यायचं आहे. एक वाटी वरईला मी अर्ध्या वाटीपेक्षा कमी साबुदाणा घेतलेला आहे. ही इन्स्टंट इडली आहे. तुम्हाला जर आदल्या दिवशी पूर्वतयारी करायची असेल तर हे दोन्ही तुम्ही आदल्या दिवशी भिजवू शकता. सकाळी वाटून जसं आपण नॉर्मल इडलीला करतो तसं करू शकता. फक्त नॉर्मल इडलीला आपण सकाळी भिजत घातल्यावर संध्याकाळी बारीक करतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी करतो, तसं याला गरज नाही आहे. याला तुम्ही रात्रीचं भिजत घालून सकाळी बारीक करून केलं तरी अगदी छान इडली मस्त मऊसूत तयार होते. आता आपल्याला ही इन्स्टंट इडली तयार करताना काय करायचं आहे, दही घ्यायचं आहे. त्यामुळे आपली इडली अगदी छान मऊसूत होणार आहे. तर दह्याचं प्रमाण बोलला तर अगदी 2 ते 3 चमचे मी दही घेतलेलं आहे. ह्याची आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे सगळं मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करते आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालून जसं आपलं इडलीचं बॅटर असतं तसं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लागत असेल तर पाणी टाकायचं आहे, नाही तर पाणी टाकायचं नाही आहे. आता आपल्याला पाण्याचं प्रमाण जर म्हटलं तर एक अर्धा वाटी पाण्याची गरज लागलेली आहे मला. तुमच्या घरात जेवढ्या स्त्रिया किंवा ज्यांचे उपवास असतील तशा प्रमाणात तुम्ही इडली बनवू शकता. याच्या अगदी मला असं वाटते 8 ते 10 इडल्या तयार होतील. आता बघा, तुमच्या मिक्सर जारमध्ये जर बारीक पीठ होत नसेल तर तुम्ही हेच बॅटर एक 10 ते 15 मिनिटांनी नंतर परत बारीक करू शकता, कारण मी नंतर ते 10 ते 15 मिनिटांनी बारीक करणार आहे, कारण माझ्या मिक्सरमध्ये जास्त प्रमाणात पीठ तयार होत नाही. तुमच्या जर होत असेल तर तुम्ही डायरेक्ट ह्याची इडली तयार करू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही उपवासाचं मीठ वापरत असाल तर ते, नाही तर आपलं नॉर्मल मीठ मी टाकलेलं आहे. तुम्ही उपवासासाठी वापरणारे वेगळं मीठ वापरू शकता, हेच मीठ मी उपवासाला वापरते. आता छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. याला 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला या इडलीसाठी लागणारी उपवासाची चटणी तयार करायची आहे. तर आपण ह्याला आता 10 ते 15 मिनिट रेस्टसाठी बाजूला ठेवून देऊया. त्याआधी एक विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर बघू शकता तुम्ही, आता मी अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. तर अजून थोडंसं मी शेंगदाण्याचं कूट घेते आहे. चटणी ह्याची खूप छान लागते. चटणी मी एक्स्ट्राची बनवत आहे. नारळ जर म्हटलं तर अर्ध्या नारळापेक्षा अर्धाही म्हणजे नारळाचा चौथा पार्ट मी घेतलेला आहे. जास्त खोबरं नाही घ्यायचं आहे आपल्याला.
तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खाता त्या प्रमाणात हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा टाकायचा आहे. आता आपल्याला ह्याची फाईन पेस्ट करायची आहे, पण त्याआधी आपल्याला त्याच्यामध्ये दही, तुम्ही जर साखर खात असाल तर थोडीशी साखर आणि चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला ह्याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर ठीक, नाहीतर जे लोक जिरे काही ठिकाणी जिरे खाल्ले जातात, काही ठिकाणी नाही खाल्ले जात. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की तुमच्याकडे खाल्ले जातात की नाही. तर बघू शकता दही आणि थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि हे याची आपल्याला छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता छान पेस्ट तयार झालेली आहे. जर तुम्ही जिरे खात नसाल तर याच्यावर फक्त तेलाची फोडणी दिली तरी चालेल, नाहीतर जिऱ्याची फोडणी द्यायची आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर आता एका साईडला मी इडलीचं पीठ जे आपण 15 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवलं आहे त्याची मी अजून एकदा मिक्सरमधून फिरवून घेत आहे. छान पेस्ट करून, म्हणजे एकदम बारीक पीठ झालं पाहिजे म्हणून मी फिरवून घेतलेलं आहे. तुमचं ऑलरेडी बारीक होत असेल तर तुम्ही नाही फिरवलं तरी चालेल. माझं थोडंसं मला जाडसर वाटत होतं, माझं मिक्सरच्या भांड्यामध्ये जास्त बारीक होत नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला मला एक सांगायचं आहे की आपण प्रमाण कशावरून ठरवू शकतो की आपण नॉर्मल इडली तयार करताना बघा आपण तांदळाचं प्रमाण जास्त घेतो, उडीदचं प्रमाण कमी घेतो. कारण उडीद जर जास्त झाला तर रबरासारखी इडली होते किंवा कडक होते, मऊसूत इडली तयार होत नाही. तर आपल्याला मऊ इडली करण्यासाठी वरईचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, कारण की ना वरईमुळे मऊ इडली होते. जर तुम्ही साबुदाण्याचं प्रमाण जास्त घेतले तर चिकट इडली होऊ शकते, म्हणून वरईचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. एक परी थोडाफार साबुदाणा जरी नाही टाकला तरी चालेल, पण वरई जास्त पाहिजे, साबुदाणा कमी पाहिजे. तर आता बघू शकता तुम्ही की मी एक एक करून इडली पात्राच्या भांड्यामध्ये मी व्यवस्थित असं पळीने, आपण जी भाजी खातो त्या पळीने व्यवस्थित असं बॅटर भरून घेतलेलं आहे आणि आपल्याला याचीच इडली तयार करायची आहे. उपवासाचं दिरडं आणि चटणीसुद्धा छान लागते, तर ती आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्टेड आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. ती अगदी छान, तुम्ही घरी ट्राय करा, मस्त असा डोसा लागतो. म्हणजे ज्याला इडली आवडत नाही, फक्त डोसाच आवडतो, त्यांना ती ट्राय करा. खरंच अगदी छान मस्त इडलीपेक्षासुद्धा सुंदर डोसा असा लागतो आणि इन्स्टंट होतो, फक्त आदल्या दिवशी भिजत ठेवण्याची गरज आहे. तर आपली छान अशी इडली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त अशी इडली तयार झालेली आहे. तर मंडळी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. छान रहा, मस्त रहा. Bye bye. बघितल्याबद्दल thank you.